नमस्कार, Dipali Blouse cutting स्टिचिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, फक्त 5 ते 10 मिनिटांमध्ये रेडी होणारी ही ब्लाऊजची डिझाईन एवढी सुंदर आहे आणि गोल गळ्यावरती बनणारी ही डिझाईन आहे. आणि ही डिझाईन बनवल्यानंतर एवढी सुंदर दिसते, त्याला खूप छोटेसे असे मोती बसवलेले आहेत मी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोल गळ्याचं फिनिशिंग अजिबात देखील खराब होत नाही आणि दिसायला पण ब्रॉड गळा दिसून राहतो. पहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये सांगा ब्लाऊजची डिझाईन कशी आलेली आहे. हे पहा, मी जशी बनवते आहे तशी सेम डिझाईन बनवा. ही छोटे छोटे तुकडे तयार करून घ्यायचे, जसे आपण नॉट बनवतो त्या नॉटचे, आणि ते एका पेपरवरती मेजरमेंट गळ्याचे खालचे घ्यायचे आणि त्याच्यावरती बसवून द्यायचे एकसारख्या अंतराने गोल शेपमध्ये, म्हणजे राऊंड शेपमध्ये, जसा की आपला ब्लाऊजचा गळा असतो. आणि यासाठी एक महत्त्वाचं काम करणारी म्हणजे लेस आहे, जी लेस लावल्यानंतर याला खूप छान असा लुक येतो. पहा, लेस आणि नॉड, लटकन आणि ही डिझाईन, एवढ्या चारमध्ये एवढी सुंदर डिझाईन कोणत्याही पैठणी साडीवरती ही डिझाईन शोभून दिसेल अशी डिझाईन आहे. आणि ही जी नेव्ही ब्लू कलरचा आहे ब्लाऊजचा पीस आहे, यामध्ये मोरपंखी कलरची साडी आहे पहा. आणि खूप छान असा लुक मी तयार केलेला आहे. आणि ज्यांनी कस्टमरनी मला ही डिझाईन बनवायला सांगितली होती त्यांना ही खूप आवडली. मी बनवल्यानंतर मीच त्यांना म्हणलेलं अशी डिझाईन बनवा की तुमच्या ब्लाऊजला ही डिझाईन खूप छान दिसेल, म्हणून त्यांनी ही डिझाईन बनवली. मी याचा एक फोटो त्यांना दाखवला होता की असं बनवल्यानंतर खूप छान असा राऊंड शेपमध्ये गळा राहतो व दिसायलाही खूप सुंदर दिसतो. तुम्हीही असाच गळा ब्लाऊजला बनवा की जेणेकरून ब्लाऊज तुमचा खूप छान आणि मस्त आणि ट्रेंडिंग दिसणार. पहा, उठून दिसणार चार चौघीमध्ये. कोणीतरी एक जण म्हटल्याशिवाय राहणार नाही की तुझा गळा एवढा छान आलेला आहे ब्लाऊजचा, खूप सुंदर दिसत आहे. आणि डिझाईनमुळे कोणताही राऊंड शेप झाकून गेलेला नाहीये, एवढी सुंदर डिझाईन आहे. जर साडीमध्ये ब्लाऊज शिवण्याचा विचार करत असाल तर हीच गळा डिझाईन बनवा. बनवल्यानंतर चार जणी तरी म्हणतील की तुझ्या ब्लाऊजचा गळा खूप छान आलेला आहे. बनवण्यासाठी थोडासा त्रासदायक आहे, परंतु बनवल्यानंतर हा खूप छान दिसतो. पहा, इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर प्लीज सबस्क्राईब आणि लाईक आणि कमेंट करा. कमेंटमध्ये सांगा की ब्लाऊजचा गळा कसा आलेला आहे. आणि कोणत्याही प्रकारचं ब्लाऊजचं फिनिशिंग हा गळा बनवल्यानंतर खराब होणार नाही. पहा, एवढं सुंदर फिनिशिंग राहणार गळा बनवल्यानंतर. खूप छान अशी मी लटकणं तयार करून घेतले. हे पहा, मोती घेतले गोल्डन कलरचे, नेव्ही ब्ल्यू कलरवरती गोल्डन कलर हा खूप उठून दिसतो.
आणि नेव्ही ब्लू कलरचं जे मी नॉट बनवलेले आहेत ना, ती या साडीच्या मध्येच हे कापड आलं होतं, म्हणजे पीसलाच आलेलं हे कापड आहे ज्याच्या मी या नॉट बनवलेल्या आहेत खूप सुंदर अशा. आणि हे पहा मोती मी लावून घेतले. मोती लावून घेताना नॉट खूप जवळजवळ असतात, त्यामुळे धागा तोडायचा नाही आहे, असा धागा पुढं सरकवत राहायचं आणि मोती संपूर्ण गळ्याला बसवून घ्यायची. आणि मोती बसवल्यानंतर काय करायचं पहा, एक एक मोती अगदी व्यवस्थित असंच अटॅच करून घ्यायचा. मोती बसवून झाले पहा सगळे. आतला पांढरा कागद देखील मी कट करून काढला, लटकन देखील बनवून झाले. आत्ताच एवढा सुंदर लुक आलेला आहे याला, पाहू शकता. अजून तर याला मला लेस अटॅच करायची आहे. बऱ्याचदा काय होतं, गळे बनवल्यानंतर ब्लाऊजचं शोल्डर डाऊन होतं, परंतु अशा प्रकारचा गळा बनवला तर शोल्डर कोणत्याही प्रकारे डाऊन वगैरे होणार नाहीये, कारण मेजरमेंट एवढं छान घेतलेलं आहे आणि गळाही एवढा सुंदर बनवलेला आहे की खूप छान असा लुक याला तयार व्हायला लागलेला आहे. पाहू शकता फ्लावरची लेस मी याला खालच्या माठाचा कसा बुड असतो असा गोल तसं बसवून घेतलं आणि या लेसला मी डबल टिप मारून घेणार आहे की जेणेकरून पुन्हा ही निसटणार वगैरे नाही. आणि हे पहा साईडनं देखील येणार लेस बसवायची आहे, त्याला खुणा करून घेतल्या. आता काय करणार मी याला अजून लेस बसवून घेणार. आता ही सेप बसवताना, ही नंतरची लेस बसवताना मी काय करणार आहे, त्याला कुऱ्हाडी सेपमध्ये बसवणार, म्हणजे तिरकस बसवायची. खालच्या साईडनं गोल बसवल्यानंतर इकडून कमरेच्या बाजूला म्हणजे शोल्डरच्या बाजूकडे साईडला जे कापड सोडलेलं असतं त्या साईडला सोडून अशी लेस बसवून घ्यायची. पहा डबल टिप मारून घेतली. आणि आता ही पहा ही लेस एवढा लुक छान आणते आहे ना गळ्याला की खूपच छान. म्हणजे फक्त गळाच बनवणं महत्त्वाचं नाही, तर आपल्याला लेस देखील व्यवस्थित बसवता आली पाहिजे ब्लाऊजला, की जेणेकरून त्याचं फिनिशिंग ना व्यवस्थित दिसेल. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करा प्लीज. हा पहा खूप छान असा मी फ्लावर्सची लेस बसवून ब्लाऊज रेडी केलेला आहे. एवढा सुंदर ब्लाऊज रेडी झालेला आहे की मला पण एवढा आवडलेला आहे, तुम्हाला तर नक्कीच आवडणारच आहे. पहा अगदी थोड्या वेळातच बनते ही डिझाईन, परंतु दिसायला एवढी सुंदर दिसते. ट्रेंडिंग, नवीन, युनिक, fancy सगळेच याला मॅच होणार आहेत. कशी वाटली डिझाईन सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा प्लीज. पहा फायनल लुक पाहू शकता कसा आलेला आहे, खूप सुंदर. कमेंटमध्ये सांगा. Thank you, welcome video पाहिल्याबद्दल. Subscribe please.